Doctor Babasaheb Ambedkar convention centre, Nagpur समोरील खोब्रागडे सभागृह येथे 118 इन्फंट्री बटालियन प्रादेशिक सेनेमधील सेवानिवृत्त सैनिक संघटनेनं आपला 75वा स्थापना दिवस केक कापून साजरा केला. सावधानी आणि शूरता हे ब्रीदवाक्य असलेली ही टेरिटोरियल आर्मी एक लष्करी राखीव दल आहे. आवश्यकतेनुसार नियमित सैन्यांसाठी युनिट प्रदान करणे, नैसर्गिक आपत्तींना समोर जाण्यासाठी तसेच अत्यावश्यक सेवेच्या देखभालीसाठी नागरी प्रशासनाला मदत करणे. 1939 मध्ये स्थापन झालेली ही बटालियन Nagpur टेरियर्स म्हणून ओळखल्या जात असून या युनिटला आपली शौर्याची समृद्ध परंपरा आहे. भुसावळ स्थलांतरा अगोदर हे युनिट ऐतिहासिक सीताबर्डी किल्ल्यामध्ये तैनात होते. बऱ्याचशा आपत्तींमध्ये या युनिटनं प्रशासनाची मदत केली आहे. अतिथींच्या स्वागतानंतर संघटनेचे अध्यक्ष सुखदेव गडपायले, उपाध्यक्ष रामभाऊ डोंगरे तसेच सचिव विजय पारधी यांच्या समवेत मान्यवरांसोबत केक कापून कार्यक्रमाची सुरुवात केली गेली. यावेळी संगीतमय प्रस्तुतीमध्ये डान्स तसेच गीतांची मेजवानी दिली गेली. सूत्रसंचालन राजेश अलोणे द्वारा झाले. परिवारासह संघटनेतील सेवानिवृत्तांनी आणाभाका हाकत स्नेहाभोजनासह कार्यक्रमाचा आनंद लुटला. प्रतिनिधी अनिल बालपांडे, NTV news Marathi, Nagpur.